चला तर मंडळी, जसं की तुमका माहीत आहे की मी गावाकडे इलय, कालच इलय आणि आज असं घराकडनं सुरू आहे. बघा दुसरं ब्लॉग आपलो आजचो घराकडनं सुरुवात करते आणि संध्याकाळ होतील आणि पावसाचं वातावरण ना, पाऊस लागा शकता आणि कार्यक्रम वगैरे वाढीत काय काय चाललेले असत. बघूया पाऊस लागतं की नाही तर बघूया, कळतलाच. संध्याकाळचं चायचं टायमिंग आणि बाबा चहा पितत आहे, मी काय चहा पित नाही आता.
मंडळी आता वाडीत मुक्त संचाराची वेळ झालेली असा आणि मी सगळ्यांच्या घराकडे तर
परिसर कसं सुंदर ठेवलेलो.
होय होय बाबा.
फिराक चाललेलो असे, म्हणजे दरवेळीचाच असा माझा या की गावाकडे गेल्यावर प्रत्येकाच्या घरात भेट देऊचा. त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आता आमच्या मधू काकांच्या घराकडे.
हा हा. चला तर म्हणजे तुमका सांगितल्याप्रमाणे बघा पावसाची लक्षणं दिसत होती आणि पाऊस पण मग धो धो पडलो मग ना. मी ते कार्यक्रमात होते जरा, त्याच्यामुळे कार्यक्रम तुमका दाखवू नाही, कारण तो त्यांचो फॅमिली मॅटर आहे ना, आपण कशा उगीच सांग सगळा. हे बघा तुमका सांगितल्याप्रमाणे पाऊस पडलेलो आणि आता इलय मी मधू काकांच्या घराकडे आमच्या. आणि मधू काका आहे बघा पाटी, मधू काकांचा घर आणि ते बघा मधू काका आमचे. आणि बाहेर एक गवात सुकत घातलेला होता, पण पावसामुळे काय सुकत नाही हा. यापत सांगूया ना, हा परिसर आपला खूप सुंदर आहे, कोकणातला परिसर आहे आपला.
या परिसराचा कार्यकर्ता एकदम स्ट्रॉंग आहे म्हणायचा.
हम्म कार्यकर्ते बघा, या आमचे मधू काका कार्यकर्ते माहितच तुमका. या परिसराचे कार्यकर्ते, या त्यांचाच घर आहे. या बघा सगळं परिसर त्यांचाच आहे आवार ह्यो. हा कंदील भारीच लावला त्या
हम्म.
झक्कास. चला तर मग आता घराकडे गेलेलो असं, म्हणजे घराकडे म्हणजे मधू काकांच्या घरात गेलेलो असो आतमध्ये. आणि पाठी बघा वर्षभराची मेहनत ही साईडला सगळी असा पावसामुळे त्याचे भरून ठेवलेला आहे जास्त तरी, अं, ता सुकवचा वगैरे असा अजून. आणि मग पुढचा
पुढचा पण अजून पण हा आहे.
उतरू पण हा. काय हो? साईडला या बघा, या साईडला पाटी, या साईडला पण भात असा. सगळ्या वर्षभराची हीच मेहनत असा आणि ती आता सगळी फळा गेलेली असा. बरा येईल ना या वर्षी तरी.
हो.
हम्म. या बघा भात. चला तर मग थोडा वेळ आता मधू काकांच्या घराकडे बसलो. अ, चाय पाण्याची सोय म्हणजे प्रत्येक हे गेलास कोकणात बघा ह्या भारी असतं गावाकडे म्हणा, कोकणात असं नाही पण सगळीकडे गावाकडे वगैरे गेलास ना ह्या भारी असतं की काहीतरी गेलास ना चाय पाण्यात पहिले विचारतात. चाय पाणी आता घेऊन झालेलं आणि आता जरा असं म्हटलं एकच दिवस ते आता फिरतो आपण असं, त्याच्यामुळे मस्त फिरान घेऊया. पाठी बघा मस्त हिरव्या वाटता. थेरपी मुंबईच्या त्या जगण्यावर ना ह्या जगण्या बेटर असा आहे. पण काय करणार, जावंच लागतं शिकासाठी कामासाठी, सगळी जातात, तर आम्ही पण गेलो. हा, स्वतःच्याच घराकडे पाहुण्यासारखे येतो, एक दिवस येतो दुसऱ्या दिवशी जातो.
ही आता माझी शाळा आहे या साईडला, ही बघा पाटीना, ही माझी शाळा. आता रस्त्यावर इले आणि सहा वाजत दिलेले असत. आणि हे बघा रस्तो आमच्या गावचो, दा दिसते वरची वाडी. आणि ही बघा ही माझी शाळा. सगळं आता जंगल वाढला या साईडला, म्हणजे इथं पावसाचा आहे ना त्याच्यामुळे. ती एक क्लिअर झाल्यावर ते शाळा आमची, तुमका ट्रिप देऊयाच. घराकडे गेलेला असेल आणि भाजीसाठी पपई काढून गेलेलं आहे मी. आहे बघा पपई काढून सुद्धा आणलंय, पण बाबांनी ऑलरेडी पपई हाणून काढून कापून त्याची भाजी पण करून झालेली असं. आणि मी उगीच ते पपई काढीत बसले. सकाळी बाबांका बोलले ती भाजी पण करून आता होईल ही बघा पपईची. आणि मी पपई काढीत राहिलेले, मी गेले पपई काढू आता.
हा.
माका का सांगायचं तरी
तू आता माका कशी
मधु काकांकडे आवलं असतं.
त्याच्या आधी त्या काढून भाजी पण केली ठेवलं.
इले इले संध्याकाळची वेळ आणि आईन बत्ती वगैरे लावलेली असा. सहा वाजले आणि संध्या पूजा झालेली असे. बघा आई आता हे बसली आहे, हरिपाठ वाजत जाती आता जातली.
हरिपाठ करणार आता अर्धा तास.
चला आता कडे बघूया काय चालला ह्या रूम मध्ये. आता काकी आजी लाडू वळता, काय येता या बघा लाडू वळला ना काकी आजी.
हे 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 लाडू बस कसे हिने खा खा ये खा आधी.
हम्म, बरे आले दिसाक तरी बरे दिसते. हात पाय धुवून येऊ नाही मी ना असं दिलंय.
धुनी ना
चल हे मागे इल्ली ना
मी केलं मग की बोलावलं येऊच नाही दुपारी सांगाय काय
अगे ती ये तुझी पाहुणे येले तो सर खूप आवड्याकार.
गेली
हा बरे आले जेव्हा लाडू. म्हणजे लाडू कसे आले ते सांगा, दिसाक तरी मस्त वाटतं.
ती येऊन आणि मला.
आता खाऊन पण बघूया, थांबा इलय मी. चला तर मग फ्रेश होऊन आपण आलेलो आहोत फायनली. आणि ते लाडू टेस्ट करूया पहिलं थोडंसं लाडू, आजीने केलेले लाडू बरं आहे, मस्त लाडू आहेत लाडू. काकी आजीचे लाडू जर झालेच, पण आई नऊ साखरेचे कापा बनवलेले आहेत आणि ते आपण भरूया त्या डब्यात. जातात का बघूया, डब्यात पुरतीत मे बी, जास्त पण काही एवढा ह्या नाही.
कृष्णा बघतो आता वाईट.
चला तर मग फायनली ह्या इलेली असा आपली भाजी, पपईची भाजी. चला तर म्हणजे मग आत्ताच जर बातमी मला कळलेली असा की आज ज्यांच्याकडे कार्यक्रम असा ना त्यांच्याकडे भजन सुद्धा, म्हणजे त्यांच्याकडे बारसो होतो आज आणि भजन सुद्धा असा आहे. बघा टाळ फायनली खूप खूप दिवसानंतर, तर गणपतीनंतर भजना बसते यार, खूप मजा मस्त वाटतं आता. एक्साइटमेंट म्हणजे आनंदाचो ह्या राहा का नाही, ठिकाणावर राहा का नाही भजन असं समजल्यावर. चला भजनात जाऊया आता.
गेला.
गेला हेच मारलाय आणि गडबड लय करून कुठला कुठला आता मारलं ना तेवढी.
कंटाळा
आठवडी नाही बाबा, आठवडी नाही.
आठवडे नाही बाबा.
असते ती वाजव चल.
माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, कृपाळुवा पंढरीनाथ, कृपाळुवा पंढरीनाथ, कृपाळुवा पंढरीनाथ. पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला, पंढरीसी जाऊ चला. रखुमाई विठ्ठला, भेटू रखुमाई विठ्ठला. चला तर मग फायनली आपण पोचलेलो असं घराकडे. म्हणजे आता भजन झाला आणि दहा वाजले, साडेआठ वाजता घरातून निघालेले मी मगाशी. आणि भजन बिजन करून आता मस्त इल्लो घराकडे. आणि आता जेवतो, भूक लागली हा.
ए, हो कोण उचल ना.
आई फोन इलो कोणाचा तरी फोन इलो.
आई जेवण वाढता.
ही बाई भाजी धर.
चला किचन मध्ये इलो काय बघा जेवची तयारी.
सुकाट आहे अजून.
जिन्न निशा मागा सुगार नको आवडत जिन्नस मरणाचे असत.
जात. धर तुझा हे धर, साखर घालते.
साखर घाल तरी तिच्यात.
अहो, बाबू बरं अगं ताप नाही ना?
खूप दिवसानंतर फायनली
हा हा. औषध बिषध भराव का कधी?
घालवायच कमी पडत थोडीशी जा, थोडीशी घाल जसं.
लय साखर. हा, ते पा भजना केल्या वेळ झालो जेव.
चमचो काय
दोन घे.
मोठा
हा, बारशाचा होय.
सावी.
सावी सावी.
मस्त ठेवलं ना.
हा.
चला आता मी तरी जेवक बसते. पप्पाकडे या साईडला जेवतात मागे. आमचा कोच पलंगवर वरती. बाबा झोपलेत, काय झोपणार आहोत आता. चला तर मग मंडळी, आता जेवण वगैरे झालेलं आपला. आणि हे बघा बाबा झोपले आता, म्हणजे झोपले म्हणजे पडले आहेत. त्यांना झोप काय मग देत नाही हो. टी व्ही चालू, लाईट चालू असा, त्याच्यामुळे काय झोपा नाही येत अजून. आता मी पण झोपते. आई तिकडे मागे भांडी वगैरे घासता. आणि ब्लॉग आजचं कसं झालं तर नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करू विसरा नको. चला तर मग बाय बाय, उद्या भेटाया मस्त, उद्या पण धमाल करूया आपण. बस.